राज्यात पुढील पाच दिवस काही भागात पाऊस आणि ढगाळ वातावरण तर काही भागात उन्हाचा चटका राहण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. मग नेमकं कोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने आज म्हणजेच नऊ एप्रिलला विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह तर काही ठिकाणी गारपीट आणि पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातील काही भागात आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि मध्य महाराष्ट्रातील सांगली आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. उद्याही विदर्भातील बुलढाणा, नागपूर, वर्धा आणि वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी गारपीट आणि पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यातील काही भागात तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सांगली आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. गुरुवारी संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलक्या सरी पडतील असा अंदाज आहे. तर शुक्रवारी आणि शनिवारी विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलक्या पावसाची शक्यता आहे.